नमस्कार, आपण निवृत्ती रोकडे यांच्या शेतात केळी या पिकाची पीक पाहणी करण्यासाठी आलेलो आहे. आपण कोण्या कंपनीचं केळी बियाणं पेरलेलं आहे?
हे जैन.
खोळ लावलेलं आहे की रोप लावलेलं आहे?
अं, नाही, म, हे लावलेलं आहे आपलं बेणं.
याचं ट्रीटमेंट कोणतं चालू आहे तुमचं?
अं, सुरुवातीला आर पी एस शहात्तर वापरलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग अं, आपलं वनिता ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले आहे पूर्ण.
हां. मार्गदर्शन कोण करते तुम्हाला?
अं, पवार सर आणि संदीप गावंडे दोघांचं पण मार्गदर्शन आहे.
हां. त्यांच्या मार्गदर्शन काही कमी वाटली का तुम्हाला की काय पद्धत?
अं, नाही, आता सध्याच्या परिस्थितीत तर योग्य मार्गदर्शन आहे, पण मग अजूनही काही नवीन मिळा- मिळालं तर फारच चांगलं.
किती तारखेला लागवण आहे तुमची?
अं, लागवड फेब्रुवारी महिन्यातले, पंच पंचवीस फेब्रुवारी.
फेब्रुवारी महिन्यात किती तारखेला? पंचवीस फेब्रुवारी. आता किती दिवसात काटणवर येईल आपलं बाग?
अं, जवळपास दोन महिन्यात कटनवर यायला पाहिजे.
हां. आता किती महिना झाला सध्या बाग?
आता हा जवळपास सात साडेसात महिन्याचा भाग झाला.
सात साडेसात महिन्यामध्ये आता घळ पडलेले आहेत.
घळ पडलेला आहे.
आता सध्या काही ड्रिचिंग वगैरे केलेली आहे का?
अं, नाही, आता ड्रिचिंग दोन खतं वापरलेले आहे.
दोन खतं वापरलेले आहे.
हो.
कोणकोणते?
आपला वनिता ॲग्रोचं वापरलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपलं अं, हे अं, बाकीचे संदीप गावंडे यांनी दिलेलं आहे.
हां हां. बरं. ठिबक वगैरे कोणाकडून घेतलेला आहे याच्यासाठी? किती फुटावाला ठिबक आहे?
अं, ठिबक दीड फुटी आहे.
हां.
ठिबक अं, वैभव रोकडे यांच्याकडून घेतलेला आहे.
आता पुढच्या वेळेस अं, याचंच बेणं ठेवायचं आहे की नवीन बेणं लावायचं आहे तुम्हाला?
नाही, नवीन लावायचं आहे यावेळेस.
रोप की खोळत?
नाही, खो- म, शक्यतोवर बेनच लावायचा आहे.
बेणं कोणाकडून अवेलेबल झालं होतं तुम्हाला?
अं, बेना माझ्या मामाकडून, ईश्वर जंगले, मनूर.
कुठले आहेत मामा? आणखी काही कोणाचं मार्गदर्शन वगैरे लाभलेलं आहे का तुम्हाला केळी उत्पादनामध्ये?
नाही, बाकी आता मी स्वतः समजा जे माझ्याकडून जेवढं होऊन राहिलं तेवढं करून राहिलो.
किती एकरचा प्लॉट आहे सर्व?
चार एकर पूर्ण.
सरासरी किती उत्पन्न होऊ शकते चार एकरामध्ये?
चार एकरामध्ये भाव जर भेटले तर चांगलं होईल. सरासरी समजा तीस पस्तीसची रास पडायला पाहिजे.
तीस पस्तीसची राज एका घडाची.
हो.
साडेसात महिन्याचा प्लॉट आहे. अशा प्रकारे केळी आलेल्या आहेत त्यांच्या प्लॉटला. यांच्या प्लॉटमध्ये यांनी आता सध्या किती फवारे झालेले आहेत तुमच्या प्लॉटला?
अं, फवारे जवळपास तीन झालेले आहेत.
आणि ड्रिंचिंग वगैरे किती झालेले आहे?
ड्रिचिंग चार वेळेस झालेली आहे.
चार वेळ ड्रिचिंग मध्ये काय काय कोणतं कोणतं खत वापरलं तुम्ही?
Zinc, sulphur, boron, potash, urea. मॅ
ड्रिंचिंग ड्रिपद्वारे केली की पंपाने केले डायरेक्ट खोलापुरात टाकून?
नाही, ड्रि ड्रिचिंग आपल्या याने फर्टिलायझर टँकने.
फर्टिलायझर टँकने. फर्टिलायझर टँक कोण्या कंपनीचा आहे?
फर्टिलायझर टँक आपलं कोठारीच आहे.
कोठारी. कोठारीचा आहे का?
हो.
त्यात कसं सोडायचं मग त्याचं एकदा एक वेळेस सर्वांना दाखवून देजा कसं सोडायचं, त्यात कसं कसं खत टाकायचं वगैरे.
चालेल चालेल.
चार ड्रिचिंग झाल्या.
चार ड्रेसिंग झाले.
चार ड्रिचिंग आणि फवारे?
फवारे तीन.
आता या केळांच्या घळावर पण फवारे काढावे लागतील ना?
हो, काढावं लागतं. आता आता सुरुवात झालेली आहे. पहिला फवारा झालेला आहे.
हां हां पहिला फवारा कोणता घेतला मग आता या केळ?
आपला पोलीस पोलीस घेतलेला आहे.
हां.
त्याच्यासोबत दोन, एक बुरशीनाशक घेतलेला आहे आणि एक अं, आपलं मायक्रोन्यूट्रन घेतलेलं आहे.
किती दिवसाआड फवारा घेतला तुम्ही?
अं, नाही, आता सुरुवातच झालेली आहे ना फवारे. आता जवळपास पंधरा पंधरा दिवसांनी फवारे काढायचे.